वाटतं आहे का आपण पेटीसुद्धा घरच्या घरी केलेली आहे उकडीच्या मोदकाची. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बराटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. आपण आज उकडीचे मोदक बघणार आहे. बघा, एक वाटी ओलं नारळ मिक्सरला छोटे छोटे तुकडे करून मिक्सरला फिरवून घेतलं. पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे आणि थोडेसे काजू बदाम घेतलेले आहे, ते जाड बारीक करून घेतले. आता बघा, कढई तापवायला ठेवली. कढईमध्ये आधी मी गूळ टाकून घेतला. गूळ छान असा मस्त वितळू द्यायचा, कारण आधी जर आपण ओलं नारळ टाकलं तर त्याचं बरीचशी चव निघून जाते. म्हणून आधी गूळ छान असा बघा मी थोडासा मेल्ट करून घेत आहे, म्हणजे पातळ करून घेत आहे. आता लगेच मी इथं आपण एक वाटी ओलं नारळ जे मिक्सरला फिरवून घेतलं होतं, खिसून वगैरे काही घेतलेलं नाही. तुम्ही झटपट पण हे मोदक बनवू शकता. उकडीचे मोदक अगदी लोण्यासारखे मऊसूत आपण हे मोदक तयार करू शकतो. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आता बघा, छान असं आता आपण खोबरं जे फिरवलं होतं ओलं ते पण टाकून घेतल्यानंतर छान मिक्स झाल्यानंतर आता काजू बदाम टाकून घेतले. तुम्ही आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकतात आणि मस्त असं परतवत राहायचं. बघू शकताय अगदी सुटसुटीत मस्त, खूप चिवट वगैरे काही झालेलं नाही सारण. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण उकड काढणार आहे. आता इथं बघा 2 वाटी पीठ घेणार आहे आपण, तर 2 वाटीच मी इथं पाणी घेतलेलं आहे आणि एका वाटीला 2 चम्मच असं दूध घालणार आहे. तर 2 वाटीला आपण 4 चम्मच इथं दूध घालणार आहे, म्हणजे अगदी मऊसूद असे आपले उकडीचे मोदक होता. आता इथं 1 चम्मच मी साजूक तूप घातलेलं आहे गाईचं. एक वाटीला अर्धा चम्मच घाला. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. छान अशी उकड येऊ द्यायची. अतिशय सोपे हे मोदक आहे, कुणालाही सहज जमतील. आता बघा, उकडी आल्यानंतर आपल्याला इथं 2 वाटी पीठ टाकून घ्यायचं आहे, तांदळाचं पीठ. आणि छान असं बघा, तुम्ही घरच्या घरी पण, मी घरच्या घरी मिक्सरवरच तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून फॅनखालीच मिक्सरलाच फिरवून घेतलेला आहे, चाळणीने चाळून घेतलेला आहे, म्हणून थोडंसं जाडसर राहिलेलं आहे. नाहीतर गिरणीहून जर दळून आणलं असतं तर अजून आपली पारी खूप मऊ झाली असती, तरीसुद्धा वाटणार नाही तुम्हाला. तुम्हाला जर झटपट बनवायचे, दळायला जायचं एवढं झंझट नाही करायची, तर तुम्ही झटपट मग घरच्या घरी बनवू शकता. आता पीठ टाकल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे, घेरून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनटं झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची. गॅस बंद करून टाकायचा आहे, गॅस चालू नाही ठेवायचा. 10 मिनिटानंतर बघा, कढईमधून आता मी सगळं पीठ एका परातीत काढून घेतलं. एका वाटीत गार पाणी घेतलं. गार पाण्याचा हात लावून लावून तुम्ही तुपाचाही हात लावू शकता. गार पाण्याचा हात घेऊन घेऊन असं मस्त छान पीठ असं मळून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर गोळी झालेली आहे. वाटतं आहे का आपण मिक्सरवर हे पीठ तयार केलेलं आहे. खूप सुंदर होतं. आणि तुम्ही जर रेडीमेड पीठ वापरलं तर अजूनच खूप मऊसूद होतील, कारण ते खूप बारीक असतं.
आता बघा मी छान असं आता गोळा चोळून घेतलेला आहे, मळून घेतलेला आहे. खूप मऊ करायचं तेव्हा आपल्या मोदकांना तडा जात नाही, फुटत नाही. आता मस्त असे बघा मी गोळे तयार करून घेतलेले आहे. थोडीशी पिठी पण घेतलेली आहे तांदळाची, थोडंसं साजूक तूप घेतलं आणि त्यानंतर आता मी तुम्हाला दोन प्रकारे पारी कशी करायची ते दाखवणार आहे. अशी हाताने बघा काट असा बारीक बारीक करत जायचं, आतमध्ये मध्यभागी खूप असं पातळ करून घ्यायचं नाही, मग मोदक फाटून जातो. आणि छान अशी बघा पारी हळूहळू करत जायची आणि तुपाचा हात किंवा मग पिठीचा हात लावून लावून आता आपल्या आवडीनुसार इथं सारण आपल्याला टाकायचं आहे. काहींना खूप सारण भरलेलं आवडतं, पण थोडंसं मीडियम मी भरलेलं आहे. आणि बघा आता आपल्या अंगोठ्या बाजूचं जे बोट आहे ते आतमध्ये असं पारीला ठेवून अंगोठ्यानी आणि जे अंगोठ्याच्या बाजूचं जे बोट आहे त्याच्या बाजूचं अजून एक बोट आहे, फक्त 3 बोटांचा इथं आपला वापर होत आहे. आणि अशा मस्त बघा चुन्या अशा मस्त छान पाडून घ्यायच्या आहे, प्लेटी अशा मस्त छान पाडून घ्यायच्या आहे आणि असं हळूहळू मस्त असं हातावर गोल फिरवत राहायचं. आणि बघू शकता आता मस्त असे बघा किती छान कड्या आपल्या मोदकाला पडलेल्या आहे. अगदी तुम्ही सहजपणे साध्या सोप्या पद्धतीने बनवू शकता. फक्त आपलं पीठ चोडण्यावर आहे. पीठ जितकं तुम्ही मऊ मळाल तितकी आपली पारी फाटणार नाही. आणि हे जे साईडला तुम्हाला वाटत असेल की प्लेन नाही वाटत आहे, तर मी घरच्या घरी दळलेलं आहे म्हणून त्या तसं वाटतं आहे, पण कड्या वगैरे खूप सुंदर दिसत आहे आणि अगदी पांढरे शुभ्र मऊसूद असे आपले उकडीचे मोदक तयार होत आहे. बघू शकता असं एक अंगुठ्याच्या बाजूच्या बोटाने असं तो पारीला असं मध्यभागी लावून असे चिमटी घेऊन घेऊन आपल्याला अशा कड्या पाडायच्या आहे. थोडंसं असं हाताने गोल गोल असा खालच्या बाजूने अगदी हळूवार करायचा आहे. म्हणजे बघा मोदकाच्या कड्या पण मस्त फुलून येतात आणि छान दिसतं. आता बघा मी तसं हाताने करून दाखवलं आणि असं तुम्ही लाटूनसुद्धा बनवू शकता. फक्त तुमचं परफेक्ट प्रमाण पाण्याचं झालं पाहिजे. एक वाटीला एक वाटीच पाणी घ्यायचं आहे आणि 1 चम्मच 2 चम्मच दूध घ्यायचं आहे, अर्धा चम्मच तूप घ्यायचं आहे. आणि बघा अशी सुद्धा सोपी पद्धत आहे. आणि पटपट अशी बघा अशा छोट्या छोट्या चुन्या घ्यायच्या आहे, म्हणजे कड्या पाडायच्या आहे. अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही हाताला तुपाचा हात लावा बोटांना किंवा पिठीचा लावा, म्हणजे चिटकत नाही, मग तुमच्या कड्या छान येतात. आणि बघा आता थोडंसं सारण जर तुम्हाला वाटलं की कमी आहे तर असं भरू शकता आणि अगदी हळूवार असं हळूहळू गोल गोल फिरवून बघा असे छान असा मोदक आपला बघा तयार होत आहे. अगदी झटपट होतो आणि खूप सुंदर बघू शकता, खायला तर इतके मऊसूद हे मोदक होतात. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि खूप छान बघा अशा मस्त कड्या पडलेल्या आहे आपल्या मोदकांना आणि अगदी पांढरे शुभ्र दिसत आहे. आता पिठी कशी तयार केली तर मी इथं 1 वाटी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे, 1 वाटी बासमती घेतलेला आहे, 1 वाटी इंद्रायणी घेतला आणि 1 वाटी साधा तांदूळ घेतलेला आहे रेशनचा. हे स्वच्छ छान असं निवडून धुवून छान असं वाढवलं फॅनखाली तर तुम्ही गिरणीवरून दळून आणू शकता. मी मिक्सरवरच दळलेला आहे घरच्या घरी. आणि बघू शकता आता मस्त तुम्हाला मला तर लाटून जास्त सोपं वाटतं, दोघंही पद्धत सोपीच आहे. जर जास्त गोळा वर आला तर थोडासा तुम्ही काढून घ्या आणि अगदी झटपट बघू शकता उकडीचे मोदक तर बाप्पांचे आवडीचे आहे. आता फक्त 2 दिवस बाप्पांचे उरलेले आहे, तर मग नक्की वाट कशाला बघतात बाप्पांकरता झटपट असे. जर तुम्हाला दळायला जायचा कंटाळा येत असेल किंवा मग थोडंसं करायचं असेल अर्धाच किलो तांदळाचं, अर्धी अर्धी वाटी घ्या तुम्ही सर्व तांदूळ आणि घरच्या घरी असं दळा आणि झटपट असे मोदक होतील. बघू शकता किती सुंदर आपले मोदक तयार होत आहे आणि खायला तर इतके लोण्यासारखे हे मोदक झालेले आहे, खूप छान असे आणि पांढरे शुभ्र अगदी खूप छान असे बघा, अगदी पांढरे शुभ्र आपण घरीच दळलेलं आहे. एखाद्या वेळेस गिरणीवर जर आपल्याला दुसऱ्या धान्यावर दळून दिलं तर मग थोडंसं कलर चेंज होतो. आणि बघा असं अगदी सोपे आहे कड्या पण तुम्ही सहजपणे करू शकाल. आणि छान असं बघा असं गोल गोल फिरवत अलगद अगदी अलगद करायचं आहे, कड्या दाबू द्यायच्या नाही. तुम्हाला जर माझी रेसिपी खरोखर मनापासून आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता मी इथं 8 मोदक तयार करून घेतलेले आहे. आता चाळणीला मी तूप लावून घेतलेलं आहे, साजूक तूप. माझ्याकडे केळीचं पान हळदीचं पान न होतं म्हणून मी तूप लावून घेतलं. आणि खाली आता पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी याला उकळी आल्यावरच मोदक ठेवायचे आहे. आता चाळणीमध्ये बघा एका वाटीमध्ये गार पाणी घेऊन असा मोदक हळूहळू डुबक्या मारून आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे आपला मोदक अजिबात असा कडक होत नाही, अगदी मऊसूद लागतो. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा आणि मला कमेंटमध्ये सांगा मोदक कसे झाले. खूप सुंदर हे मोदक होतात उकडीचे. तर मग नक्की तुम्ही बाप्पांकरता बनवा. 2च दिवस राहिलेले आहे आपल्या बाप्पांना, तर उकडीचे मोदक तर बाप्पांना खूप खूप आवडतात. आता बघा मी चाळणीवर ठेवून घेतलेले आहे आणि एक 10 मिनटं 9 ते 10 मिनटं अशी वाफ येऊ द्यायची, जास्त वेळ नाही ठेवायचं. आता बघू शकता खूप सुंदर अशा आपल्या मोदकांना वाफ आलेली आहे. मी 10 मिनिटांनी काढलेला आहे तर छान वाफ आलेली आहे. आणि बघू शकता आता मी काढून घेतलेले आहे. आपण केळीचं पान वगैरे ठेवलेलं नाही तरी बघू शकता अलगद आपले मोदक निघत आहे, अजिबात कुठेही फाटलेले नाही, काही नाही, क्रॅक गेलेले नाही, तरी आपण मिक्सरवर दळलेला आहे. अजून तुमचं पीठ जर बारीक असलं तर यापेक्षा लोण्यासारखे अजून मोदक होतील. इतके मऊसूद हे मोदक आपले बघू शकता तयार झालेले आहे. आणि मस्त असे ह्या मोदकांवर साजूक तुपाची धार घेऊन तर मग अप्रतिम चवीचे लागतात. आता बघा असं सजावटीसाठी मला वाटलं अशा मस्त गुलाबाच्या पाकळ्या लावूयात. किती सुंदर बघा पांढऱ्या कलरच्या मोदकांवर अशा लाल कलरच्या गुलाबाच्या पाकळ्या किती छान दिसत आहे आणि बाप्पांना तर लाल कलर खूप प्रिय आहे. आता मस्त असं साजूक तूप मी घेत आहे आणि बघू शकता आपले मोदक उकडीचे तयार झालेले आहे आणि बरोबर मी बाकीचं राहू दिलेलं आहे. श्री स्वामी समर्थ.